चला तर नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, थोड्या वेळापूर्वी एक लेखाकोशागाराचा एक व्हिडिओ घेतला मी आणि हा व्हिडिओ व्यवस्थित प्लॅन करून घेतलेला आहे की अजून अपकमिंग कोणत्या कोणत्या जाहिराती पडू शकतात. पहिली गोष्ट स्टार्टला आता सध्या तुम्ही कोणत्या कोणत्या परीक्षांचे फॉर्म भरू शकतात हे पण मी स्टार्टला सांगणार आहे. ओके, म्हणजे बऱ्याचशा पोरांना हेच माहित नाही की सर आपण कोणत्या कोणत्या परीक्षेला फॉर्म भरू शकतो, हे फॉर्म सध्या चालू आहेत का, त्याच्यावरती पहिल्यांदा आपण ओव्हरलुक घेऊयात की बाबांनो हे परीक्षेचे फॉर्म तुम्हाला भरायचे आहेत, त्यातले इम्पॉर्टंट कोणते कोणते आहेत आणि तुम्हाला पण कोणत्या सुटेबल असेल ते पण लगेच सांगून टाकतो. ओके, सेकंड थिंग, आपण पाहणार आहोत 75,000 पदा भरतीबद्दल जे मागे नोटिफिकेशन काढलं होतं शासनानं, त्याचा आता कुठपर्यंत आलेला आहे, काय काय आढावा झालेला आहे, लेटेस्ट कालचीच मीटिंगमधला आहे तो, तर त्याबद्दल पण माहिती घेऊयात आणि अपकमिंग बद्दलची आपली कशा पद्धतीनं थोडंसं स्ट्रॅटेजी असली पाहिजे ह्याच्यावरती सुद्धा मी बोलणार आहे. ओके, तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, आला आहात सर्वजण तर पहिले व्हिडिओला खनखन लाईक मारा, तुमच्या 12वी पासच्या सगळ्या पोरांपर्यंत हे माहिती शेअर करा. ओके, चलो सर, आता हे लेक्चर महाराष्ट्राचं फोकस आहे. ओके, महाराष्ट्राच्या जाहिरातीबद्दल फोकस आहे, त्यामुळे रेल्वे भरतीबद्दल आपण नेहमी बोलत असतो. रेल्वे भरतीबद्दल किंवा स्टाफ सिलेक्शन बद्दल मी आता थोडंसं कमी बोलतो. ओके, चलो एक एक गोष्टी पाहूयात, एक एक गोष्टी पाहूयात आणि त्याच्यावरती डिस्कस करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट शेअर करतो की बाळांनो, माझं स्वतःचं केंद्राच्या परीक्षा म्हणतो मी, केंद्राचे इलेक्शन झाल्यानंतर आणि राज्याचे इलेक्शन होण्यापूर्वी ह्या दोन मधला जो गॅप होता या गॅपमध्ये मी थोडासा दटून राहिलो, घरी न जाता तिथंच अभ्यास करत बसलो ज्या ठिकाणी मी अभ्यासाला होतो. आणि ह्या टाइम पिरियडमध्ये जी भरती निघाली होती, म्हणजे केंद्राच्या तिकडं PM पदाची नियुक्ती झाली आणि इकडे CM पदाची सगळ्या महाराष्ट्रामध्ये तयारी चालू झाली, ह्या दोन जो टाइम गॅप होता त्या टाइम गॅपमध्ये ज्या जाहिराती पडल्या होत्या त्याच एका जाहिरातीमध्ये माझं स्वतःचं पण सिलेक्शन झालेलं आहे. तर आता सध्या ज्या जाहिराती पडतील त्या जाहिरातीमध्ये सुद्धा बाकीच्या सर्वांचं सिलेक्शन व्हावं यासाठी मी हे आजचं लेक्चर कंडक्ट करत आहे पोरांनो. चला तर जाऊयात स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टीकडे, एक एक गोष्टी माहिती घेऊयात. आणि जे अपकमिंग एक्झाम आहेत, बंद करते, ज्या अपकमिंग एक्झाम आहेत ह्या सगळ्यांची तयारी तुम्ही माझ्यासोबत करू शकतात केवळ आणि केवळ एकदम अत्यल्प दरामध्ये. ओके, खूप कमी फीस असतात, या फीसमध्ये तुमचे कंटिन्यू लाईव्ह लेक्चर डेली असतात, त्याच्यानंतर रेकॉर्डेड अवेलेबल असतात त्याचंच रेकॉर्डिंग, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज, त्याच्यानंतर PYQ, त्यानंतर नोट्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या एका कमी फीसमध्ये अवेलेबल असतात. खरं तर या फीसमध्ये तुम्हाला फक्त टेस्ट सिरीज अवेलेबल होतात, पण आपण त्याच्यामध्ये सगळंच प्रोव्हाइड करत असतो. ओके, तर ज्यांना माझ्यासोबत पुढच्या सगळ्या एक्झामची तयारी करायची आहे त्या पोरांनी कोपऱ्यामध्ये नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून हे करू शकतात. ओके, रेल्वे भरतीबद्दल तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओमध्ये बोलेन. चला, Step by step. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यांनी रेल्वे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. माझं Telegram channel Pavan sir Testbook आहे, तिथं मात्र सगळेजण उपस्थिती लावा. सध्या पडलेल्या जाहिराती, ह्याच्यातल्या 3-4 जाहिराती तर काल आणि आज पडलेल्या आहेत. ओके, आणि सगळ्यात मोस्ट तुम्ही सगळेजण इलिजिबल असणार ह्या RRB ग्रामीण बँकेच्या बाबतीमध्ये. ह्याच्याबद्दलचं मी 6 वाजता लेक्चर घेणार आहे की RRB ग्रामीण बँकेमध्ये कशा पद्धतीने तयारी करायचं आहे. ओके, ह्याच्या 9900 प्लस जागाची जाहिरात काल पडलेली आहे. 9900 पदाची जाहिरात काल पडलेली आहे. ह्याच्या फक्त 2 परीक्षा असतात, एक असते पूर्व परीक्षा आणि एक असते मुख्य परीक्षा. ह्याच्या पूर्व परीक्षेला ना फक्त मॅथ अँड रिझनिंग असतं, फक्त मॅथ आणि रिझनिंग असतं. ह्या मॅथ अँड रिझनिंग वरती तुम्ही फक्त पूर्व परीक्षा, म्हणजे बाकी कोणताच विषय नसतो. मेन्सला तुमचे बाकीचे सरळ सरळ सेवेचे जे सब्जेक्ट आहेत त्या पद्धतीने सब्जेक्ट असतात, 4 सब्जेक्ट. ओके, तर हे RRBच्या पोरांनो फॉर्म भरा. तुमच्या ह्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असतात बघा ग्रामीण बँका. ओके, त्या ग्रामीण बँकेमधले जे काही पद आहेत त्या पदाच्या बाबतीतली ही जाहिरात आहे. साधारणतः ओपन कॅटेगरीला काही पदांसाठी 28 वर्षापर्यंत आणि काही पदांसाठी 30 ते 32 वर्षापर्यंतची एज लिमिट आहे. आणि OBC आणि SC ST ला परत +3 +5 ची एज लिमिट आहे. जे एलिजिबल आहे त्यांनी याचे फॉर्म भरा. ह्याच्याबद्दल मी डिटेल माहिती संध्याकाळी 6ला घेणार आहे. बाकी BSFचे असतील, ओके, रेल्वे ICF apprentice असेल, ओके, BSFचा असेल. मला ह्या 2 पोस्ट तुम्हाला जास्त सांगा वाटतील. ओके, ह्या दोनची NPCIL assistant grade 1ची आणि RRB ग्रामीण बँकेची फॉर्म भरायला विसरू नका. ओके, आत्ताच सांगितलेलं आहे त्यामुळे परत परत सांगायची गरज पडू नये तुम्हाला. ह्या बाकीमध्ये ज्यांचे वय कमी असेल त्या पोरांनी याचे फॉर्म भरा, म्हणजे जे पोलीस भरतीची प्रॉपर तयारी करतात ना त्यांच्यासाठी हे पद आहेत, त्यांनी फॉर्म भरायला विसरू नका. आणि बाकी सगळे सरळ सेवेची तयारी करणाऱ्या पोरांसाठी ह्या 2 पदाचे फॉर्म सुटलेले आहेत. अजूनही 2-3 नोटिफिकेशन आहेत, ते कदाचित आज संध्याकाळपर्यंत किंवा सोमवारी वगैरे पडू शकतात ते. ओके, त्याच्याबद्दलची माहिती लगेच मी सांगेन तुम्हाला. बाळांनो इथं लक्ष द्या. ओके, डिटेल व्यवस्थित माहिती घेऊयात. काही निगेटिव्ह असतात थॉट्स, काही पॉझिटिव्ह असतात. आपल्याला फक्त पॉझिटिव्ह घ्यायचं आणि पुढे चालायचं आहे. इथं सर्व विभागीय आयुक्तांना या ठिकाणी पत्र लिहिलं होतं 6 जूनला, 7 जूनला याची बैठक झाली, आज 8 जून आहे. ओके, 6 जून म्हणजे पत्राचं डेट आहे. काल बैठक झाली आणि कालच्या बैठकीत जे काही डिस्कशन झालं ते थोडंसं अवेलेबल होईलच आपल्याला. म्हणजे काल लेटेस्ट बैठक झालेली आहे तुमच्या जाहिरातीच्या बद्दल. आणि ही जाहिरातीचं मेन पॉईंट काय, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये 75,000 रिक्त पदं भरण्याबद्दलची ही बैठक आहे. ओके, विषय आहे तो. त्याच्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे, उपरोक्त विषयावरील सहसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांचे संदर्भीन 6/6/2024 रोजीचे पत्र जोडले आहे. संदर्भित पत्रात नमूद केल्यानुसार आपल्या अधीनस्थ जिल्ह्यातील उच्च श्रेणी लघुलेखक हे पद आहे, निम्न श्रेणी लघुलेखक गट ब चे अराजपत्रित संवर्ग सगळे. ओके, मंडळ अधिकारी, सर मंडळ अधिकारीची जाहिरात येते का? नाही बावड्या, मंडळ अधिकारीची जाहिरात येत नाही. मंडळ अधिकारी फक्त प्रमोशन भरलं जातं, म्हणजे तलाठी ज्यावेळेस मंडळ अधिकारी होतो त्यावेळेस परत तलाट्याच्या जागा रिक्त होतात. ओके, तलाठी पदाबद्दलच ऑलरेडी झालेलाच आहे. कोतवाल असेल, काही कोतवालची पण पदभरती झालेली आहे. अव्वल कारकून आहे, महसूल सहाय्यक हे एक पद आहे ज्याची जाहिरात येईल कदाचित. लघु टंकलेखक, वाहन चालक गट क संवर्ग व शिपाई गट ड संवर्ग विविध विवरणपत्रातील माहिती आजच 4 वाजेपर्यंत निश्चित करणे. म्हणजे ह्याच्यातले काही पद भरले गेले आहेत, काही पद भरायचे शिल्लक आहेत. ओके, त्या शिल्लक पदांबद्दल आणि भरलेल्या गेलेल्या पदांपैकी किती जणांना जॉईनिंग भेटली, काय भेटली याबद्दलची सगळ्याची डिटेल माहितीचं मीटिंग काल झालेली आहे. कळलं मी काय बोललो ते, की किती पदांचे परीक्षा झाल्या, पोस्टिंग किती लोकांना भेटली, किती पदांची बाकी आहे, किती पदांच्या परीक्षा झाल्या नाहीत, याबद्दलचं डिटेल या ठिकाणी आलेलं दिसून येत आहे. ओके, आफ्टर it या ठिकाणी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये 75,000 रिक्त पद भरण्याबद्दल आपल्या विभागामार्फत पदभरती केलेल्या कारवाईची सद्यस्थिती देण्याबाबत. ओके, मग याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही नियुक्ती किती जणांना दिली आहे, परीक्षेचा निकाल लागलाय, डीव्ही झालेला आहे आणि कारवाई सुरू असलेले पद कोणते आहेत, कंपनीसोबत कंपनीबरोबर करारनाम्याची कारवाई पूर्ण करण्यात आलेली आहे, अद्याप परीक्षेचा निकाल लागणार अशा पदांची संख्या, हे संपूर्ण मागून घेतलेलं आहे. ओके, म्हणजे याच्यावरून काय होतं की बाबा एवढ्या एवढ्या जाहिराती निघाल्या होत्या, ह्या जाहिरातीमधल्या एवढ्या एवढ्या लोकांना दिलेलं आहे आणि ह्या डिपार्टमेंट जे आपण बोललो होतो 75,000 मध्ये ह्याच्याबद्दल अजून जाहिरात निघाली नाहीये किंवा ह्याच्याबद्दलचं नोटिफिकेशन आपण पाठवलं नाहीये. ह्या गोष्टीचा अंदाज घेण्यासाठी ही बैठक असलेली दिसून येते. ओके, आता आपण आहोत स्टुडंट लोक, राईट? स्टुडंट लोक डायरेक्ट जजमेंट व्हायचं नाहीये की अरे नाही हे असंच होतं, ते तसंच होतं, ते तसं. तुमच्यासमोर एक उदाहरण आहे, मी स्वतः की मी ह्याच पिरियडमध्ये झालेल्या परीक्षेत पास झालेला आहे. ओके, तुम्ही सुद्धा थोडंसं ना इकडे तिकडे लक्ष न देता, म्हणजे आता सध्याचं चर्चा पोरांची काय असते बघा की बाबा आता महाराष्ट्रातलं गव्हर्नमेंट अस्थिर होईल किंवा महाराष्ट्रात असं होईल, महाराष्ट्रात तसं होईल. न्यूज बघतो आपण, न्यूज बघून आपली विचार जे होतात ते विचार तसे तयार होतात. मग आपण एक लक्षात ठेवा, ते त्यांचे त्यांचे पॉलिटिक्सचा भाग आहे, तो त्यांचा त्यांचा पॉलिटिक्सचा भाग काय काय करणार. पण माझ्यावर एक विश्वास असेल तर मी सांगेन की ह्या पिरियडमध्ये मॅक्झिमम जाहिराती धडकू शकतात तुमच्यासाठी. ओके, या पिरियडमध्ये मॅक्झिमम जाहिराती धडकू शकतात. तर तुम्हाला ह्या जाहिराती जर धडकणार असतील तर फक्त एकच काम करायचं आहे की शांत, स्टेबल, गपचूप आपापला अभ्यास करायचा आहे. दुसरा आपल्या समोर काही आहे का ऑप्शन? नाहीये. तर आपलं काम आणि आपला अभ्यास या दोन्ही गोष्टी व्यवस्थितरित्या कंटिन्यू ठेवायच्या आहेत. जास्तीत जास्त चर्चांमध्ये रमायचं नाहीये. जे घटक अवघड आहेत ते घटकाला परफेक्ट करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या असणार आहेत पोरांनो. डन. चला, तर एक गोष्ट तर मी आत्ताच तुम्हाला सांगितली लेखा कोशागारी पदाबद्दलचं. ओके, लाईक मारलं का रे सगळ्यांनी? सगळ्यांनी लाईक मारलं का? एवढा वेळ बघतात तर तुम्हाला सांगायला हरकत नाहीये. लाईक हाना बरं पटकन, A to Z पोरं जसच्या तसे लाईक हाना. तुमच्यासाठी अजून बऱ्याचशा गोष्टी घेऊन यायच्यात मला. ओके, मी फक्त एकच घेऊन येऊ शकतो तुमच्यासाठी अभ्यासाच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त मॅक्झिमम तुम्हाला कशा पद्धतीनं कंटेंट प्रोव्हाइड करता येईल हे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. ओके, चला, तर महाराष्ट्र लेखा कोशागार विभागात अनेक वर्षापासून हे लेखा कोशागाराचं मी सांगितलं तुम्हाला. ओके, लेखा कोशागाराबद्दल क्लिअर झालं, ह्याच्या आधीच्या लेक्चरमध्ये सगळं सांगितले. ओके, आता हे बघा, हे राज्य विभागातले 13,000 पद रिक्त होते, त्याच्यातले भरले कोणते कोणते गेले आहेत, तलाठी भरला गेलेला आहे, राईट. ह्याच्यातला मेन गोष्ट, बाकीचे हे दुय्यम निबंधक वगैरे सोडून द्या, हे महसूल अधिकारी वगैरे काहीच भरले जात नाहीत, पण हे अराजपत्रित लघुलेखक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, पदसमूह असेल, शिपाई असेल, असे बरेचसे पद आपले भरले जातात, बाकीचे MPSC मार्फत भरले जात असतात. ओके, तर त्याच्याबद्दल आपण जास्त डिस्कस करायची गरज नाहीये. चलो, तर एकंदरीत माझा एक उद्देश होता की तुम्ही जर थंड पडलेला असाल, तुम्ही जर थंड पडलेले गोळे असाल तर तुम्ही लगेच्या लगे थोडंसं अभ्यासाला लागा. सर आम्ही काय केलं पाहिजे, तर तुम्ही फक्त एकच काम केलं पाहिजे, समोर तुमच्या 2-3 गोष्टी लिहून ठेवा. ओके, मास्तरनं सांगितलंय म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये हे असेल, तथ्य असेल, समोर तुमच्या एक 4 गोष्टी लिहून ठेवा. सरळ सेवा, ओके, सरळ सेवाला भावड्या विषय कोणते असतात, एक असतो मराठी. आता या मिनिटाला जर पेपर झाला, काही होऊ शकतं ना, ग्रामसेवकाच्या परीक्षा सगळेजण काय म्हणत होते, टोटल पब्लिक म्हणत होते ग्रामसेवकाबद्दल, ग्रामसेवकाच्या परीक्षा किंवा बाकीच्या आरोग्य विभागाच्या परीक्षा ह्या सगळ्या इलेक्शन नंतर होणार म्हणत होते. 15 ते 20 दिवसावर परीक्षा येऊन ठेपली, आली की नाही तोंडावर, म्हणजे जे रिलॅक्स पोर होते त्यांनी सुद्धा गांगरून गेले, त्यामुळे गांगरायचं नाहीये. या ठिकाणी मराठी व्याकरण आता जर या मिनिटाला पडलं तर किती मार्क पडतील मला 25 पैकी, आजच्या आज अनालिसिस करा. जर तुम्हाला इंग्रजीचा प्रश्न पेपर हातात दिला तुमच्या तर 25 पैकी मला इंग्रजीमध्ये किती पडतील, ओके, काही 25 प्रश्नाचे असतात, काही 50 प्रश्नाचे असतात. तिसरं जर तुम्हाला समजा मी दिलं GS हा विषय सगळ्यात घाणेरडा विषय, तर 25 पैकी किती मार्क पडतील. आणि चौथा विषय जर तुम्हाला दिला मॅथ आणि रिझनिंगचा, तर ह्या मॅथ आणि रिझनिंगमध्ये तुम्हाला किती मार्क पडू शकतील, है ना, याचं अनालिसिस तुम्ही आजच्या आज करून घ्या. ओके, ह्या स्टेप्स तुम्हाला सांगतोय. तुमचा प्लस पॉईंट मराठीमध्ये साईडला काढून ठेवा, तुमचा प्लस पॉईंट मॅथ रिझनिंग साईडला काढून ठेवा. इंग्रजी GS कच्चा आहे, इंग्रजी GSचा पर्टिक्युलर एखादा क्लास असेल तर तो क्लास करा. ओके, आणि तो तो विषय तुमचा जास्त परफेक्ट करण्याच्या मागे लागा. ओके, जे विषय कच्चे आहेत ते विषय जास्त परफेक्ट करा. एखादी जर भस्कन चांगली जाहिरात पडली त्यावेळेस तुम्हाला असं तुळतुळ वाटायला नको की अरे मला थोडासा जास्त टाइम अजून भेटला पाहिजे होता. जसं आपल्याला बाकीच्या सगळ्या एक्झाम बद्दल वाटतं की अरे यार थोडासा टाइम द्यायला पाहिजे होता, आणि 1.5 महिन्याचा तरी 45 दिवसाच्या आतमध्ये यांनी परीक्षा कसं घेऊ शकतात असं वाटतं ना. शिक्षक भरतीला पण आपण पाहिलं, शिक्षक भरतीची 20 दिवसावर परीक्षा घेतली होती. मग असं जर करायचं नसेल स्वतःला तर हे सगळं व्यवस्थित शेड्यूल बनवून ठेवा आणि कंटिन्यू चांगल्या लोकांसोबत जे फक्त अभ्यासाबद्दल बोलतात त्यांच्यासोबत राहा आणि अभ्यास मॅक्झिमम वाढवा. ओके, चला आता मी तुमच्याबद्दल अजून थोडंसं विचारतो. जुन्या जागा भरल्या नाहीत येणार नाहीत सर, जुन्या जागा भरल्या नवीन नाही येणार सर. नाही येणार तर मग कशाला वेस्ट करता टायमिंग बाळा तू. ओके, नाही येणार तर नाही येणार, सोडून दे विषय, है ना, इथं टाइम हेच नाही करायचा.
ज्यांना वाटते ना, ज्यांना होप वाटते की बाबा नाही, मला ना पहिले साधारणतः एक वर्षा पहिले मला म्हणायचे तलाठी भरती निघणारच नाही म्हणत होते, शिक्षक भरतीबद्दल तेच म्हणत होते, शिक्षक भरती शक्यच नाही निघणं. ओके, आता शिक्षक भरतीचे पोरं जॉब करायला जॉईन झालेले आहेत, आरोग्य भरतीचे पोरं जॉईन झालेले आहेत, तलाठी भरतीचे अर्ध्यापेक्षा जास्त जॉईन झाले आहेत, काही जण बाकी आहेत, ते चालू आहे त्यांचा कार्यक्रम. ओके, परीक्षा सगळ्या झाल्या. मग ह्या परीक्षा झाल्यानंतर आपल्याला त्या मिनिटाला वाटतं की अरे यार आपण जर पहिला ऐकलं असतो तर मास्तरचं चांगलं झालं असतं. ग्रामसेवक भरतीबद्दल किंवा इतर भरत्यांबद्दल मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की धडकन कधी पडू शकते 4 जून नंतर. 4 जून नंतर धडकन कोणती पडू शकते, पडली 20 दिवसावर परीक्षा येऊन ठेपली, किती अभ्यास बाकी असेल पोरांचा, है ना. मग अशा गोष्टी जर परत करून घ्यायच्या नसतील तर कृपया लावा ताकद तिकडं. आणि स्पेशल गोष्ट सांगतो, महाराष्ट्रामध्ये मी रेल्वे भरतीचं वारं चालू केलेलं आहे. ओके, तुम्हाला माहित आहे, तुम्हाला कदाचित माहित नसेल, 3-4 महिन्यापासून मी रेल्वे भरतीचं लय मोठं वारं चालू केलंय. ओके, रेल्वे भरतीचं पुस्तक स्वतः लिहिले आहे मॅथचं. ओके, हे पुस्तक सुद्धा तुम्ही रेल्वे भरतीचं हे करू शकता. रेल्वे भरती हा एकमेव असा घटक आहे ज्याला इंग्लिश हा विषय नसतो आणि रेल्वेमध्ये TCच्या जागा निघणार आहेत. ओके, ज्या TCच्या जागांसाठी ना एज लिमिट 18 ते 33 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी, 18 ते 35 वर्ष OBC आणि 38 वर्ष SC ST या कॅटेगरीसाठी आहे. म्हणजे तुम्ही बघणारे सगळेजण याला एलिजिबल आहात. 12वी पास वरचं पद आहे रेल्वे TCचं. आणि शपथ सांगतो, फक्त मॅथ, रिझनिंग, त्याच्यानंतर GS, ह्याला GS आहे, फक्त तुम्हाला जास्त वाटावं म्हणून एवढं लिहून ठेवलं मी. फक्त मॅथ, रिझनिंग आणि GS हे दोनच घटक. तसं तर मॅथ रिझनिंगला मी एकच म्हणतो, मॅथ रिझनिंग एक आणि GS एक, एवढा एकच घटक जर परफेक्ट केला ना, CBT 1 CBT 2 तुमची क्लिअर होते आणि तुमच्यापैकी अर्धे पोरं हे रेल्वे भरती कच्च खाऊन टाकतील, एवढा कॉन्फिडंट आहे मला. पण तुम्हाला माहीतच नाही यांच्याबद्दल. तर यावर्षी महाराष्ट्रातल्या परीक्षांच्या बरोबर ह्या सुद्धा परीक्षा रेल्वेच्या टार्गेट करायचा आणि छान पद्धतीने अभ्यास करायचा आहे, हे मात्र नक्की. ओके, चला तर रेल्वे भरती सर आम्हाला तुमच्यासोबत तयारी करायचं आहे, माझ्या फीस अगदी कमी आहेत, राईट. हे एकच कॉम्बो पॅक सगळेजण करून ठेवा. ओके, म्हणजे इन फ्युचर सर माझं कोशागारचं परीक्षा निघाली, कोशागारची सेपरेट बॅच, माझी जर समजा आणखीन एखादी परीक्षा निघाली त्याची सेपरेट बॅच, अशा बॅचेस जॉईन करायचं नाही. एका बॅचमध्ये तुम्हाला सगळेच कोर्स फ्री भेटतात. ओके, एकच महाकॉम्बो इथं जॉईन करून टाका आणि माझ्यासोबत कंटिन्यू रेग्युलरली लेक्चर करू शकता तुम्ही. डन. चला, काही डिटेल असेल कॉल, तिथं कोपऱ्यातला नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून माहिती घेऊ शकतात. ओके, चला अजून काय, thank you all world movies, पुस्तक घेतलंय, छान आहे, खरंच मेहनत घेतली मागे त्याच्या. पुरवठा निरीक्षकचा निकाल सुद्धा निरुपमा लागू शकतो. ओके, आपले भरपूर सारे विद्यार्थी आहेत ज्यांचे होप्स आहेत. बाळांनो तुम्हाला सांगू का, ह्याच्या पुढच्या एक महिनाभराच्या आतमध्ये ना, पण महिनाभर पण खूप जास्त सांगतो मी तुम्हाला, 15-20 दिवसाच्या आतमध्ये साधारणतः 2-3 आठवड्यामध्ये ह्याचे सगळे क्लिअर होऊन जातील निकाल लागणार. ओके, वनमंत्री लोकसभेतून पडले आता. अरे बाळा, पॉलिटिक्स हा वेगळा पॉइंट आहे आणि हे एक वेगळा पॉइंट आहे, तुम्ही त्याच्याशी जोडू नका रे. म्हणजे सर तिथून हे बाहेर पडले, याच्यातून ते बाहेर पडले, त्यांची युती झाली, हे झालं, हे गोष्टी वेगळ्या आहेत. ओके, आणि ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. पदभरतीसाठी स्थिर सरकार लागतं, हे सगळं कोणतरी एखाद्यानं डोक्यात तुमच्या सोडलेलं असतं. त्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. प्रोसेसिंग झाले आहे ना, मग प्रत्येक डिपार्टमेंट आपापल्या पद्धतीने जागा भरून घेण्यासाठी प्रयत्न करतं. लक्षात ठेवा, येणारी अपकमिंग जाहिरातीमध्ये सगळ्यात मोठी जाहिरात मनपाच्या असतील, सगळ्या महाराष्ट्रातल्या मनपा, त्याच्यासाठी पण तयार राहा. ओके, 12वी बेसवर ज्या परीक्षा आहेत त्या देऊ शकतात ना, रेल्वेच्या पण आहेत त्या पण देता येते तुम्हाला. ओके, 12वी नंतर रेल्वेच्या परीक्षा भरपूर सगळ्या देता येतात. ओके, नवीन कधी येईल सर? जिल्हा न्यायालयाचं पहिल्यांदा रिझल्ट लागेल, त्याच्यानंतर नवीनच्या बाबतीत येईल. ओके, सचिन भाऊ बोला. मॅथचं बेसिक क्लिअर नाही आहे, don't worry dear, मॅथचं बेसिकचं टेन्शन घेऊ नका. माझी नुकतीच चालू झालेली बॅच आहे ज्याच्यामध्ये मी फक्त अपूर्णांक सुरुवात केला आहे. ओके, या बॅचमध्ये एक वर्गमूळ आणि दुसरा अपूर्णांक, परत संख्या टॉपिक शिकवणार आहे, तुमचं बेसिक क्लिअर होऊन जाईल. ओके, एका मॅथच्या फीसमध्ये सगळ्या बॅचेस भेटतात तर करून टाका. त्याच्यामध्ये लाईक मारलं का सगळ्यांनी? पहिली गोष्ट कडू ए कडू सगळे लाईक मारा की. चला, रेल्वे ॲडव्हान्स मॅथ बद्दल काहीतरी सांगा, कसं प्रिपरेशन करायचं? ॲडव्हान्स मॅथचं तुम्ही एवढं का डोक्यावर घेतले सांगा बरं मला. ॲडव्हान्स मॅथ म्हणजे असं काही आभाळातून पडलेली गोष्ट असते का? काही नसते बाळा. ॲडव्हान्स मॅथ आणि तुमचं रेग्युलर मॅथमध्ये काही फरक नसतो. तुम्हाला फक्त ते काहीतरी सांगितलं जातं की advance math, advance math. Advance मॅथमध्ये जास्तीत जास्त काय येणार आहे? ट्रिग्नॉमेट्रीचा भाग येणार आहे. ट्रिग्नॉमेट्री झाला, तुम्हाला नंतर जिओमेट्रीचे काही प्रश्न थोडेसे लेवल अपचे असतील, अल्जेब्राचे प्रश्न असतील. ओके, ह्या गोष्टी. आणि त्याचबरोबरीनं ॲडव्हान्स मॅथमध्ये तुमचे रेग्युलर प्रश्न जे असतात त्याच्यापैकी स्टेप एक दोन स्टेप वरचे असतात, पण बेसिक व्यवस्थित करा, ते पण तुम्हाला सोपं जाईल. ओके, चला अजून सर नवीन महाभरती कधी येईल? <laughs> इतकी वेळ तेच तर सांगतोय, इतके वेळ झालं तेच तर सांगतोय. चला हरकत नाहीये, मी इथं थांबत आहे आणि जर काही जास्त कमेंट असतील तर कमेंट टाकून द्या, नंतर निवांत कधीतरी रिप्लाय करेन. आणि केक 6 वाजताचं लेक्चर आहे, सगळेजण करा. 6च्या लेक्चरमध्ये मी काय सांगणार आहे तर मी फक्त या जाहिरातीबद्दल सांगणार आहे. कोणती जाहिरात सर? हे बघा, हे बघून घ्या. ओके, 6च्या जाहिरात. आणि सगळेजण टेलिग्राम जॉईन करून ठेवा बरं काय, स्कॅन मारा आणि टेलिग्राम जॉईन करा. हे सगळ्यात माझं फेवरेट चॅनल आहे, माझं स्वतःचं. माझे दोन तीन टेलिग्राम चॅनल आहेत, त्याच्यातलं रेल्वे भरतीचं सगळ्यात फेवरेट आहे. ओके, ह्या जाहिरातीबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. RRB ग्रामीण बँक, ए भावड्या 9000 पेक्षा जास्त पद आहेत, ह्याबद्दलची माहिती मी संध्याकाळी 6 वाजता, 6 वाजता. ओके, क्लिअर? तर 6ला परत आपण एकदा भेटणार आहोत, चालतंय? चलो, आणि सगळ्यांना या ह्याच्यामध्ये एक तरी पोस्ट भेटावी या शुभेच्छा, आणि सगळेजण एक तरी पोस्ट भेटली पाहिजे यासाठी प्रयत्न करा. ओके, चला भेटूयात मित्रांनो नेक्स्ट अपकमिंग लेक्चरमध्ये. तब तक के लिए bye, thank you, take care, चलो.